नमस्कार. अ, शेडचा आज दुसरा दिवस आहे. तर आता आपण बघूयात की अ, सेंटरचे पोल आपले उभे झालेत, साईडचे पोल उभे झालेत. आपण दाखवलं होतं की फ्रंटचेच आणि तिथे एक दोन शेड फक्त झाले होते. आणि भरणी पण आपण टाकलेली आहे. आता हे मुरमाड माती आहे, अ, त्याच्यामध्ये थोडीशी काळी माती मिक्स आली आहे. तर काळी मातीची टाकू नका, ठीक आहे, मुरुमच टाका. जेणेकरून काय होतं की कोबा वगैरे केलात ना तर तुम्हाला कोबा फाटण्याचे चान्सेस खूप असे कमी असतात. आता इथे आपला सेंटरचे पोल उभे झालेत. टोटल जवळपास आता बघत असाल तर हा पोल आहे. तर ह्या पोल आपण बारा फुटी केला आहे. दीड फूट आपण दोन फूट आपण जवळपास आतमध्ये टाकला आहे. आणि ह्यापासून इथपर्यंत म्हणजे जवळपास चार फुटीपर्यंत आपण काय करणार आहेत, ती सिमेंटची जी शीट आहे, आता इथे बघत असाल तर ही सिमेंटची शीट आहे, ही अठरा एम एमची सिमेंटची शीट आहे. आणि आपण काय केलं आहे की इथे कोबा वगैरे काहीच केला नाही आहे, म्हणजे पाया पण बांधलेला नाही आहे. तर आपण काय करणार आहेत की इथून चार फुटापर्यंत आपण अँगल टाकणार आहेत, अँगल किंवा मग स्क्वेअर पाईप टाकणार आहेत तिथपर्यंत. आणि त्याला आपण नटबोल्टनी ही शीट फिट करणार आहेत. आणि फिट केल्यानंतर ही जी माती आहे ती आपण जवळपास इथून दीड फुटापर्यंत ही माती आणि त्याच्यानंतर अर्धा पाऊण फुटावर कोबा, म्हणजे जवळपास दोन फूट. आणि इथपर्यंत भरणी झाली की याच्या पुढे दोन फुटापर्यंत आपलं काय होणार आहे तर सिमेंटची शीट. आणि शीटच्या वरती जो काही भाग राहील त्याला काय करायचं आहे, पूर्ण जाळी येणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण कमी खर्चामध्ये चांगलं म्हणजे पाया जो आपण दगडाचा बांधणार होतो तो आपण काय करतोय, तो त्या ठिकाणी आपण सिमेंटची शीट वापरतोय. म्हणजे काय होतं की काम फास्टमध्ये होते, मिस्त्रींची मजुरी वाचते, सगळ्या गोष्टी वाचतात. फक्त नटबोल्ट फिट केले, स्क्रू फिटिंग केलं की सेल्फ स्क्रू असतात ते केले की डायरेक्ट आपलं शीट तयार होते आणि मजबूत होणार आहे. त्याच्यावर शीट लावल्यावर काय होईल की जमिनीपासून ह्या साईडला, ह्यापासून ह्या साईडला चार फुटापर्यंत सिमेंटची शीट येईल. आणि सिमेंटची शीट आल्यावर काय होईल की याच्यातून उंदीर वगैरे पण चढण्याचा चान्सेस राहणारच नाही आहे, किंवा सरपटणारे जे प्राणी असतात तर ते ह्या शीटमधून येणार नाही आहेत. तर तो आपला फायदा आहे. म्हणजे अनुभव आला आहे मला त्या गोष्टीचा. तर तसं जर केलंच आपण तर त्या गोष्टी होऊ शकतात. आता इकडून चार फुटापर्यंत शीट येईल, ठीक आहे. आणि शीट आली तर समोरच्या समजा उंदीर असेल किंवा घूस असेल तर तिला चढायला त्याच्यावरून जमणार नाही आहे. तर तो एक आपला फायदा होणार आहे, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, खाली कोबा आपण करणार आहेत सिमेंट शीट लावल्यानंतर. आणि कोबा केल्यावर काय होईल की घुशीचा वगैरे तोही आपल्याला संबंध का राहणार नाही आहे, तर त्याही गोष्टीचा फायदा होणार आहे आणि फास्टमध्ये काम होणार आहे. म्हणजे काय करणार आपण की इकडे एक दीडीचा किंवा दोनचा स्क्वेअर पाईप लावायचा तिथपर्यंत आणि डायरेक्ट त्याला सीट फिट करायची. तर ह्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन चालणार आहे. ठीक आहे, जवळपास दोन फूट, दीड फूट, दोन फूट आपण भरणी करायची. आता जे सी बी लावून हा पूर्ण गोष्टी ह्या क्लिअर करायच्यात. तर जवळपास आतापर्यंत आम्हाला पंचावन्न हजाराचं फक्त आय भीम लागले चारचे, आणि जवळपास एक छत्तीस किलोचा एक आय भीम आहे आणि जवळपास सत्तावन्न रुपये किलोचा सध्याचा रेट आहे आणि त्या रेटनुसार आपल्याला तेवढे लागलेत. आता हे बघू शकता या पद्धतीने अजून काम वरचं आता उद्याला लावणार आहेत, कारण कसं आहे जर वरचे लावले असते पोल तर आपल्याला माती टाकता नसती आली आणि मग भरणी करायला इकडे टाकली असती तर परत वाहतूक करायला आपला खर्च वाढला असता. तर ह्यासाठी आपण काय केलं की या पद्धतीने नियोजन करून घेतलं. तर ह्या पद्धतीने आपला पूर्ण असा शेड तयार होणार आहे. ठीक आहे, आणि कमी जागेमध्ये म्हणजे कमी खर्चामध्ये मस्त असं शेड होणार आहे. आता इकडे बघत असाल तर इकडे आपण काय केलं आहे की डायरेक्ट भिंतीला टच ह्या पद्धतीने, आणि हा जो शेड आहे हा असा राऊंडमध्ये होणार आहे या साईडला. कारण काय झालं आहे की इकडचा आपण तीस फूट घेतला, त्या साईडला तीस फूट आहे आणि मधला जो डिस्टन्स आहे हा खूप असा जास्त आहे. आता ह्या गॅपमध्ये काय करणार आपण की जाळी लावताना आपण या पद्धतीने जाळी आपल्याला लावून घ्यायची. ते आता फॅब्रिकेशनवाले आहेत ते प्रॉपर असं करणारच आहेत, त्यांना सांगायची काही एवढी गरज पडणार नाही. तर ह्या पद्धतीने पूर्ण शेडचं नियोजन होणार आहे. प्रॉपर कोबा वगैरे सर्व जोपर्यंत सगळ्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत आपण ह्या गोष्टी करणार आहेत. आणि इकडे तुम्हाला दाखवलंच आहे की पूर्ण फ्री रेंज एरिया जवळपास त्याच्यामध्ये चिक्कू आहेत, बांबू आहेत, जांभळी झाडं आहेत, मोठी मोठी अशी झाडं आहेत आणि आंबे आहेत, नारळ आहेत, केळी आहेत, अशा भरपूर अशा गोष्टी आहेत. तुम्हाला ते दाखवलं होतं की ती आपल्याला केळी तोडायची आहे तर ती केळीसुद्धा आपली तिथली तोडून झालेली आहे. ठीक आहे, तर पूर्ण असं नियोजन आहे. आता एवढंच काम झालेलं आहे, तर एवढ्याच गोष्टी तुम्हाला दाखवायच्या होत्या, त्या पूर्ण अशा तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.